हा नियम तुम्ही पहिल्यांदा ऐका. रिलॅक्स एकदम. हे तुम्हाला 3 दिवसानंतर सांगेल. हो, याला 10 दिवसाची प्रोसेस आहे. आता तुम्ही शांत झोपा, काहीच बोलू नका, मी काय बोलतो ते रेकॉर्ड होणार. ठीक आहे. तुमच्या मानेपासून हे दोन्ही हात दुखतात, बरोबर?
हो.
आणि कमरापासून दोन्ही पाय दुखतात, पण सध्या गुडघे पण जास्त दुखतात.
हो.
दोन्ही दोन्ही गुडघे दुखतात ना?
हो.
ओके. हां, उठून बसा एक मिनिट. ओके. आता हे जे बोटं दाखव बरं तुमचे, हे वाकडे झाले ना सगळे? ओके. आता तुम्ही म्हणता आमवात, मांडी घालून बसा व्यवस्थित. तुम्ही म्हणता, मग अशी बोलले की आमवात झाला मला, आमवात आहे, तर तुम्हाला आमवात वगैरे असं काही नाही, बरोबर? आता हे जे बोट आहे, बरोबर, याची जी झीज झाली तर त्याचं कारण आहे तुम्हाला बोटं मोडायची सवय होते, होते का नाही? आता बोटं मोडायची सवय असल्यामुळे प्रत्येक जॉईंटमध्ये बबल्स असतात, म्हणजे सेल्स असतात. तर ते आपण शरीराचा एक नियम आहे, दिवसभरात सेल्स डेड होतं, आपण रात्री झोपल्यानंतर ते आपण रिजनरेट होतं, बरोबर? पण शरीराचा नियम असा आहे की तुम्ही जर याच्यातल्या 500 सेल्स डेड केल्या दिवसभरात, पण त्याची जर कॅपॅसिटी उदाहरणार्थ 200च आहे, पण मल्टिपल डेज तुम्ही जर 500 सेल्स डेड करताय, बरोबर, म्हणजे मल्टिपल डेज तुमच्या 200 सेल्स रिजनरेट होत झाल्या, 300 सेल्स रिजनरेट नाही झाल्या. मल्टिपल डेज 300 सेल्स डेड होत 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 त्याच्यात काय होईल, झीजचं रूपांतर होत जाईल, झीजचं रूपांतर गॅपमध्ये होईल. ते हेच झालं. याच्यातले जे बबल्स आहे ते आपण बोट मोडल्यानंतर काय होतं, आवाज होतो कट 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 कट, ते बबल फुटतात, म्हणजे जॉईंट मधले जे मसल असतं, ते सेल्स असतं, ते डेड होतात. डेड झाल्या तर रात्रीतून रिजनरेट व्हायला पाहिजे, ते पण पाहिजे त्या प्रमाणात रिजनरेट न झाल्यामुळे हा प्रकार झाला. ते रिजनरेट न होण्याचं कारण पण अजून एक, ही जी नस आहे सर्वायकल नस, ती इथून कनेक्ट असते माझ्या रुचीपासून, ती नस खूप दिवसापासून बंद आहे. आणि ज्या ज्या पॉईंटला, ज्या ज्या पार्टला, ज्या ज्या ऑर्गनला ती नस कनेक्ट आहे, त्या त्या ऑर्गनची सेल्स रिजनरेट होण्याची कॅपॅसिटी कमी झाली. म्हणून तुमची जी झीज आहे तीच भरत नाही. आता तुम्ही माझ्याकडे आले गुडघ्यासाठी, कोणता गुडघा जास्त दुखतो? हा, बरोबर. या गुडघ्यामध्ये तुम्हाला डॉक्टर सांगितले असेल झीज झाली, गादी घसली गेली, गादी फाटली गेली, ऑइल कमी झालं, कार्टिलेज घसलं गेलं. मी अजून तुमचा MRI बघितला. ठीक आहे. आता जेव्हा ती सेल्स रिजनरेट होतील, ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू होईल, तेव्हा हे क्लिअर. ठीक आहे. सगळं सांगतो. आता तुम्ही माझ्याकडे आले गुडघ्यासाठी, तर गुडघ्यामध्ये जी झीज आहे ती झाली म्हणजे देवाने आपल्याला एक वरदान दिले, दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात, रात्रीतून त्या रिजनरेट होतात, बरोबर. पण तो नियम तुमच्या गुडघ्याला लागू नाही. आता तुम्हाला माहिती पण आहे आधीची हिस्ट्री की तुमच्या कमरामध्ये गॅप पडला, झीज झाली, सायटिका नावाची नस दाबली गेली, एवढं तर आधी माहिती असेल तुम्हाला. पण ती जी नस आहे ती प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन करणारी नस आहे, ती प्रॉपर अजून क्लिअर झाली नाही, म्हणजे ती जी नस आहे अजून दबलेलीच आहे. म्हणून तो नियम परत गुडघ्याला लागला. दिवसभरात हजारो सेल डेड होतात, रात्रीतून ते रिजनरेट होत नाही. म्हणून गुडघ्याची झीज मल्टिपल डेज होत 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 गेली.
म्हणजे ती जवळजवळ सेकंड स्टेज, थर्ड स्टेजला गेली. आता तुम्हाला डॉक्टर म्हणतील गुडघा बदला, नी रिप्लेसमेंट करा, ऑपरेशन करा, बरोबर. पण सगळ्यात महत्वाचं, ती जर नस चालू झाली, 1001% तुम्हाला ऑपरेशनची गरज नाही. जवळजवळ 80% पेशंटची सायटिका नावाची नस दबली जाते, त्याच्यामुळे गुडघा जातो.
दबायचं कारण म्हणजे काय? उचल
कमरा पडणं, वजन उचलणं, गादी सरकणं. ती गादी सरकली ना, दबली गेली, तर ब्लड सर्क्युलेशन ज्या ज्या ऑर्गनचं होत नाही त्या त्या ऑर्गनची झीज जास्त प्रमाणात होते. जसं आता तुमच्या बोटांची झीज झाली, टेनिस एल्बोची झीज झाली, गुडघ्याची झीज झाली, मग का बरं नाही होणार?
हे होऊ शकतं का? बोट असं
सरळ होण्याची थर्ड स्टेजच्या आत असेल तर होतं, थर्ड स्टेजच्या पुढे गेलं तर नाही होत.
कोणत्या स्टेज
हे थर्ड स्टेज आहे हे. पण असा प्रकार इथे पण होणार होता आणि यांनी हाताने वाढवा केला का बोटं मोडून. तुम्हाला हेच मार्गदर्शन जर आधी भेटलं असतं तर हा प्रकार नसता झाला.
त्याच्यातल्या काय करता येईल सर्व?
असं हे सगळं करून देतो. आता हे जे नसा दबलेले आहे ते ब्लॉकेज ब्लड सर्क्युलेशन करून देण्याचं माझं काम. उद्या ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू झालं तुम्ही ओके. पण आता मानेला वेगळे नियम, कमरेला वेगळे नियम, गुडघ्याला वेगळे नियम, पोटाचे वेगळे नियम, हे आयुष्यभर लक्षात ठेवले तर तुम्ही आजारातून बाहेर पडणार. सगळ्यात महत्वाचा आजार हाडाचा आजार लागला तो एकदा लागला तो मरेपर्यंत असतो, पण त्याला नियम आणि पथ्य आले, त्या नियमात तुम्ही राहिले, माझी गॅरंटी तुम्हाला मरेपर्यंत माझ्याकडे काय कोणत्या डॉक्टर जायची गरज नाही. पण तुम्ही ते नियम तोडले, तुम्हाला पुढच्या एका महिन्याच्या आत परत त्रास होईल याची गॅरंटी माझी. काय सांगितलं? पण तुम्ही माझ्या नियमात राहिले, मरेपर्यंत त्रास होणार नाही याची गॅरंटी पण माझी. समज आता मानेचे नियम ऐका. तुम्हाला उशा दोन दोन घेणं, डोक्यावर वजन घेणं, दोन्ही खांद्यावर झोपणं बंद. झोपले उशीवर झोपता ना तुम्ही, तसं झोपायचं पुढचे 3 महिने.
दोन्ही खांद्यावर म्हणजे उशीवर वळणं.
नंतर स्टेप बाय स्टेप मी चेक करून सांगेल झोपायचं का नाही झोपायचं. हे झाले मानेचे. दुसरं, पालथं झोपायचं नाही, पालथं झोपायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, वाकून वजन उचलायचं नाही, जाड गादी जाड सोप्यावर बसायचं आणि झोपायचं. दुसरं गुडघ्याची नियम, मांडी घालायची नाही, गुडघ्यावर बसायचं नाही, टॉयलेट कोपडच वापरायचं, आंबट वातळ गॅस ॲसिडिटी पित्तल या गोष्टी थोड्या दिवस टाळायचे. ठीक आहे, ते मी सगळं रेकॉर्डिंग करून दिलंय माझ्या चॅनल, तुम्ही नंतर बघायचं. ओके, पालथं झोपा,
तर वजन लावून की व्यायाम गोष्टी करायचं नाही.
वजन लावून ना सध्या 15 दिवस स्टॉप सगळं, मग तुम्हाला मी सांगेल काय करायचं. ओके, तुम्ही किती बी एक्सरसाइज केली पण त्याला प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन होतच नाही तर झीज कसं काय भरेल हे मला सांगा आता.
बरोबर.
जसं की एखादं झाड लावलं तुम्ही, त्याला तुम्ही किती पण पाणी टाकताय पण त्याच्या मुळा जर प्लॅस्टिकमध्ये बंद आहे किंवा त्या मुळांना पाणी पुरवठा भेटत नाही किंवा त्या मुळात दबलेलं आहे, झाडाला पाणी पोचेल कसं? तसं हे इथून जर नसा आहे त्या गुडघ्याला बंद आहे, ब्लड सर्क्युलेशन होत नाही,
पडल्यामुळे, याच्यामुळे, वाकल्यामुळे भरपूर पेन.
हे ऍक्सिडेंटलीच होतं. Relax, loose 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 loose. याला 10 दिवसाची प्रोसेस आहे. ओके, हां,
10 दिवसात किती टक्के होतात?
ते झीजवर डिपेंड असतं, ते तुम्हाला 3 दिवसानंतर सांगेल. हो,
म्हणजे त्यातून फरक दिसेल ना? फरक दिसेल का?
तुम्हाला 3 दिवसात रिझल्ट येतो, 10 दिवसाची बात बाजूलाच आहे. रिलॅक्स, इकडे मान करा,
एक दोन दिवस दुखत जरा.
कुशल झोपा. हा, माझ्याकडे दोन. ओके, करा. रिलॅक्स एकदम. उठा हळूच, पाय इकडे, डोकं तिकडे.
उशी वापरायची ना?
उशी दंड दाबल्यानंतर तुमचं जेवढा दंड तयार होतो तेवढी उशी घ्यायची असते. हा नियम तुम्ही पहिल्यांदा ऐकला असेल.
हो.
हा नियम महत्वाचा आहे प्रत्येक व्यक्तीला जगातल्या. सर इकडे गुडघा कोणता जास्त दुखतो?
उजवा.
सर हा काही दुखत नाही. डावा?
नाही, अगदी थोडा आता दुखायला लागला, त्याच्यावरच प्रेशर येतं ना.
ठीक आहे, लूज.
सूज हळूहळू सुरुवात होईल ना?
हा.
सूज उतरायला सुरुवात होईल.
तुम्हाला 3 दिवसात सूज बऱ्यापैकी कमी करून.
कामाचं पथ्य काय पाहिजे?
सगळं सांग. Loose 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 loose. जेवढं मी आज सांगितलं, आजपर्यंत किती डॉक्टरांनी सांगितलं एवढं? हा.
नाही तर नाही.
कोण म्हणतो ऑपरेशन करा, कोण म्हणतो अजून थांबा. ठाकरे म्हणतो अजून वेळ आहे ऑपरेशनला.
फिरा तिकडे. पण जे मुळापर्यंत कोणी पोहोचलंच नसेल.
नाही नाही, हे वरच्या कॅल्शियमच्या गोळ्या घ्या आणि पेन किलर घ्या.
रिलॅक्स.
पेन किलर नाही घेत आम्ही, कारण फेकून दिला पेन किलर.
काही उपयोग नाही जास्त.
या पायाला जास्त त्रास आहे ना?
फिरा इकडे. या पायाला जास्त त्रास.
हा, उजवा.
फिरा इकडे. मॅडम कुठं? डोकं इकडे, पाय इकडे करा. सरळ झोपा.